आम्ही आलोय बोंबील मार्केटला. बघा, आम्ही घेतलेत बोंबील, सुकट, वाकट, खरा मासा. ते पुण्याचं बोंबील मार्केट. हा? 200 रुपये पावशेर आहे, मग 800 रुपये किलो आहेत.
120 नाही बोंबलाचे भाव.
खरा मासा ना 200 पावशेर, हा 800 रुपये किलो आहे. चांगला खरा मासा. तो सुरमईचा आहे, सुरमईचा खरा मासा आहे म्हणून तो मागे. अहो, पडलं का नाही पास अजून तुम्हाला?
चाललं आमचा व्यवहार गुपचूप चाललेला आहे. तुम्ही ना काम करू.
तर हे आहे पुण्याचं बोंबील मार्केट आणि आम्ही आलोत बोंबील घ्यायला. तर तुम्हाला मी आजच्या इथले दर सांगते. तर आम्हाला आल्या आल्या असं सांगितलं, 180 रुपये पावशेरापासून बोंबील सांगितले. तर काही 120, 130ने होते, तर आम्ही 100 रुपयाने कबूल केले. तर 400 रुपये किलोने आम्हाला बोंबील मिळाले. सुकटसुद्धा 400 रुपये किलो आहे आणि वाकट 480 रुपये किलो. सुरमई मासा, खारा मासा तो 800 रुपये किलो आहे. दुसरे ते साधे मासे ते 100 रुपये पावशेर म्हणजे 400 रुपये किलो आहेत. तर पुण्यात गेलं तरी काही बोंबील स्वस्त नाही आहेत, सगळीकडं तोच बाजार आहे. पण ते सांगताना जास्त सांगतात, आम्ही कमी करून घेतलेत काही. तर आम्हाला 400 रुपये किलोने मिळालेत, काही 480ने मिळालेत आणि खारा मासा मात्र 800 रुपये किलोने घेतला आहे. तर नमस्कार, जोडी सासू सुनेच्या या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आम्ही आता हे बोंबलाचे माशाचे प्रकार आणलेत घरी आणून. आता मी ते साफसूफ करून ठेवते सगळे चिरून चारून. तर त्याला एक ऊन देऊन ठेवलं ना की ते चांगले राहतात. तर आता बोंबील, सुकट, वाकट मी चिरून ठेवते आणि ते थोडेसे एक दिवस ऊन देणार त्याला आणि ठेवणार. तर बघा, आपले बोंबीलसुद्धा खूप चांगले आहेत आणि चांगले वाळलेले भेटलेत आम्हाला. आपल्या इथे मिळतात ते 140 रुपये पावशेर असतात इथं, तर तिथं आम्हाला 100 रुपये पावशेराने मिळाले. तर चला, आज आपल्याला करायचं आहे वाकटीचं कालवण. तर ही बारके सुकट, मोठे सुकट मी सगळं काही ठेवून देते आणि आपण घेतलं आहे कालवण करायला वाकटीचं. तर त्यासाठी बघा मी हा मसाला काढला आहे वाकटीचं कालवण. तर बघा, मी त्यासाठी हा लसूण घेतला आहे, गावरान लसूण आहे आपला, खोबरं, आलं, कांदा आणि हा येसूर मी वाटलेला आहे, काळे तीळ म्हणजे कारळं आणि फुटाण्यांची डाळ असं एकत्र करून मी डाळ वाटलेलं आहे. त्यात हावरी तीळ पण आहेत. तर आपल्याला हे वाटण वाटून घ्यायचं आहे आता पाट्यावर.
तर हे पहा, मी वाटण काढलं आहे. कांदं खोबरं चुलीमध्ये भाजलेलं आहे आणि हा गावरान लसूण आहे, त्यामुळे मी तो काही पूर्ण सोललेला नाही. हावरे तेळे थोडेसे, धनं टाकलं थोडंसं एक्स्ट्राचं आणि आलं, कोथिंबीर आणि हा आपला हा येसूर. तर आता मी एवढं वाटण ना पाट्यावर वाटून घेणार आहे. तर अगदी छान असं वाकटीचा रस्सा करणार आहे आपण. तर चला, आपण आता वाटण वाटून घेऊया आधी. तर चला, आपल्या सुनबाई वाटण वाटतात आणि पाट्यावरचं वाटण अगदी छान बारीक होतं. तर कोणी जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा, केलं नसेल तर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आहे तुमच्या प्रेमाची, मायेची, साथीची तर आशा करते आणि तुम्ही ते द्याल. ज्याप्रमाणे आपण उन्हाळ्यामध्ये कुरडई, पापडी, पापड, वडे, सांडगे करतो ना, त्याचप्रमाणे हे बोंबील सुकटसुद्धा आपण घरी आणून वाळवून छान हवाबंद डब्यामध्ये ठेवलं ना की ते सादळत नाही, काही नाही. जे पाऊस काळाचं मिळतं ना तर ते त्याचा वास येतो कधी कधी, असं म्हणजे चांगलं वाळलेलं नसतं. तर उन्हाळ्यातच आपण ते घेऊन मस्त वाळवून सुकवून ठेवलं ना तर छान राहतं. तर चला, आता आपलं वाटण झालेलं आहे. तर ही आपली तयारी की झालेली आहे. ही वाकट ह्याचे तुकडे करून घेतलेत आणि ती धुण्यासाठी आपण त्यामध्ये थोडंसं बाजरीचं पीठ टाकणार आहे. बाजरीचं पीठ टाकलं की वशाळ वास येत नाही, त्यासाठी आपण हा एवढा मसाला घेतला आहे आणि हे पाट्यावरचं वाटण. तर त्यामध्ये आपण ना एक बटाटा घालणार आहोत, एकच घालणार आहे. बटाटा घातल्यावर अजून छान होतं, पण काय आहे ना, माझ्याकडं बटाटा कोणी खातच नाही सहसा, त्याच्यामुळे मी बटाटा कधी करत पण नाही एवढा. आणि बटाट्याने वास चढतो, त्यामुळे मी पण बटाटा खाणं खूप टाळते. तर आता आपण हे आधी वाकट धुवून टाकूया. चला तर आपण ना आता ही वाकट छान धुवून घेतली. तर आता मी परताय टाकते. आणि हे तुम्हाला वाटेल की नॉनस्टिकचं आहे का, पण नाही, हे आपलं भांडं मातीचं आहे. तर काही लोक मला म्हणतात चुलीवर वापरता का ते भांडे, तर मी ते भांडं नाही आहे, पण माझं मातीचं भांडं आहे. आपले वाकट मस्त परतून झाले, आपण त्यामध्ये बटाटा टाकूया. हे चांगलं परतून देऊ.
त्यामध्ये आपण हे मसाले घालू. हे घरगुती मसाले आहेत. हे असं छान हलवून घ्यायचं. मसाला तेलात तळला म्हणजे मसाल्याचा वास येत नाही, छान होतो. आता आपण त्यामध्ये टाकणार आहे आपण वाटलेलं वाटण. आणि आता हे वाटण ना चांगलं परतू परतू घ्यायचं, नंतर पाणी टाकायचं. चला, त्यामध्ये आपण हे वाटण टाकून घेऊया. तर आपण एवढा रस्सा केला आहे. तर आपण हा एवढा रस्सा केला आहे वाकटेचा. आणि वाकटेचा रस्सा चटणी होतच नाही, त्याला रस्साच करावा लागतो. अगदी म्हणजे बोंबलाची जशी सुकी चटणी करता येते तशी वाकटीची चटणी नाही करता येत. असा पातळ रस्साच होतो आणि तो खायला लय मस्त लागतो बघा, खूप छान होतो. तर आपलं हे मातीचं भांडं आहे आणि त्याला जाळ हा प्रमाणातच लावायला लागतो, जास्ती लावल्यावर पण भांडं तडकतं. त्याच्यामुळे आता मी ना थोडा जाळ कमी करते चुलीचा. हे पहा, आपल्या रश्श्याला अगदी छान अशी उकळी आलेली आहे मस्त. आणि आता आपण हे उतरून घेऊ आणि चुलीवर मस्त बाजरीच्या भाकरी करूया. आणि हे बघा, आता मी चुलीवरून खाली उतरले तर याला किती छान उकळ्या फुटतायत. मातीच्या भांड्याची हीच खासियत असते की ते चुलीवरून उतरून ठेवलं ना तरी मस्त उकळ्या येतात आणि गॅसवर सुद्धा वापरता येतात ही भांडी. तर चला, आता मी पहिल्या भाकरी करून तर हे पहा, आजची आपली थाळी तयार झाली. मस्त असं वाकटेचं कालवण, बाजरीची भाकरी चुलीवरची, भात, लसणाची चटणी, कांदा आणि हा पापड अगदी चुलीवर भाजलेला, ना की तो तळलेला आहे. तर कसं वाटलं आमचं वाकटीचं कालवण नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि चला, पुन्हा भेटूया लवकरच.